सालाबादप्रमाणे अंकले येथील श्री सिद्धनाथ देवाची यात्रा 5 मे ते 6 मे रोजी भरणार. दिनांक 5 मे रोजी भांग व नैवेद्य तसेच दिनांक 6 मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. तसेच यात्रेसाठी करमणुकीचे कार्यक्रम तसेच कुस्तीचे जंगी मैदान हे यात्रा कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. त्याचबरोबर धावण्याच्याही स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. याचाही लाभ सर्व धावपटूंनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. दिनांक 3 मे रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता ऑर्केस्ट्रा धमाल कोल्हापूर यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच दिनांक 5 मे रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता मास्टर जयसिंग पाचेगावकर व नृत्य तारका लता लंका पाचेगावकर यांचा तमाशा आयोजित करण्यात आला आहे. तसेच 6 मे रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान हे आयोजित करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेसाठी आलेल्या सर्व व्यापारी वर्गासाठी व भाविकांसाठी पाण्याची, लाईटची सोय यात्रा कमिटी यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.